जय सेवालाल. मित्र हो, जे आपण ये कार्यक्रमेना उपस्थित व्हेच महिला मंडळ व पुरुष मंडळ, आपण जे टेजेरे बारा हुबेचा आणि जिमतिम फर्रेचा बाल गोपाल हुंदून सुद्धा विनंतीच कळकळीती सार रातेर भजन्या प्रेमेती भजन बोल रेच हुंदुरे बी आपणेन आभार मानू लागच. ओरे सारू मार एक विनंती छ, सत्य सत्य तप दया दान सत्ययुगेरे माई सत्ययुग में सत्य बोलते थे, झूठ बोलने लगा, सत्ययुग चला गया. त्रेता युग में सब महात्मा जंगल में जाकर तपस्या करते थे, सब जंगल में से शहर में चला गया तो शहर का तप चला गया. द्वापर युग में छप्पन करोड़ जंग बसी थी, राम जी का वंश था, अपने अपने में लड़कर मर गया तो दया चल गया, धर्म का तीन पैर टूट गया. कलयुग में एक दिन दान बचा है, जिस दिन दान देना बंद हो जाएगा वो दिन धर्म का चरण टूट जाएगा. मित्र हो, मार एकच विनंती छ, भजन्या रे द किंवा कोही प्रेमेती सांभळेवाळो मनक्या रे द तो वो न कसो सांभळे वाळे ना भजन्या ज्ञान आछे तराती देन चाय, ओरो उपदेश आछे तराती करेन चाय. आणि ही जागा कुणस, ही श्री शंकर भगवान भोलेनाथेर ओरे चरणेरे माई આપણો गोलू जान पडो छ, तो ही जागा तीर्थेर छ. येरे जागे पर आणि जे तमार संतेर टेज छ, ये टेजे पर आपण कुणसी बी व्यसन करतानी टेजे पर मनक्या कनाच पग नाकणू कोनी, ही मार तमेने कळकळी विनंती छ. जेदन तम टेजे पर व्यसन करतानी जर जाते हियो तो तमार संसारे यश कनाई मळ सक कोनी, जरा लक्ष्य रखाडो. पुरुष रहेदा की महिला मंडळ रहेदा ही जरूर लक्ष माय घालणू. ही हमें ना आता बोलेर कोनी र, पण આ विषय कसो तमार रातेर हम भजन सांभळे करतानी हम ये जागे पर बोल रे चा. આપણે नाम जे दान करे वाळो छ, हमारो बळीराम, हमारो साळो बळीराम भिका राठोड तहसीलदार आज रिटायर वेगो आणि शेवटेरो आज जे अन्नदानेर माय वरो हात छ ओन भगवान आचेतराती दिये और बेटा बेटीन भगवान यश दिये शंकर भगवंता भोलेनाथ आणि ओरे चरणेम छजो को गोलू ओन आशीर्वाद दिये। असो दान करे वाळो हीरा आपणे पृथ्वी जरूर चाय। अब आंगेर पंक्ते सारू दान करे सारू एक मन व्यक्तार चिठ्ठी आईच तो मैं भी वो कुणसो जवाब दान करे वाळो समीक्षा समीक्षा enterprises private limited company Pimpri Chinchwad Pune वो आदानी हुबरगोच आणि कंपनी मालक सचिन विठ्ठल जाधव मुकाम पोस्ट पाचेगाव तालुका गेवराई जिल्हा बीड यांच्याकडून पुढील वर्षाची संपूर्ण पंक्तीचा जे खर्च येईल ते सुद्धा एकटा माणूस दान करणार आहे। असे दान करेवाळ हिरा ये कलियुगेर माय जे दान बुड जाय वदान आपणो धर्मेरो तिन्ही चरण चारी तिन्ही चरण तुट जाय। ही लक्ष्म रकाडो दान करेवाळो मन क्या जरूर चाय आणि दाने लार अच्छो शब्द मुख्य मायरो देवाळ कवी आछे जन्मेन चाय। आसम भगवान कना प्रार्थना करू मार कवी न दान देवाळे ना भगवान शंकर भगवंता तू आणि तारे चरणे हमारो जे पुत्र गोलू आयच एरे गोलू रे समर्थ पित्र आणि और काका काकी याडी बाप हिंदू भगवान तू आशीर्वाद द. जे हुंदुर कुटुंबेर माई दुःख ही होतं परमेश्वर ही दुःख सहन करे रात हुंदून एक शक्ती द. आसमा तारेकना प्रार्थना करू छू मार दी शब्द समाप्त करू छू. आंगेर कार्यक्रम हमार सूचक सूचाय.
हॅलो.